KHED तालुक्यातील राजगुरुनगर शहरात 8 व 9 वर्षे वयाच्या 2 सख्या बहिणी खून करण्यात आल्याची धक्कादायक बातमी मध्यरात्री समोर आली आहे. बुधवारी 25 डिसेंबर रोजी राजगुरुनगर शहरातील वाडा रोड, चंद्रमा गार्डन भागातून 8 व 9 वर्षांच्या 2 बहिणी बेपत्ता झाल्या होत्या. याबाबत मुलींचे नातेवाईक आणि खेड पोलिसांनी सोशल माध्यमांतून या मुलींचे फोटो आणि संपर्क क्रमांक देऊन यांच्याबाबत माहिती असल्यास कळवण्याचं आवाहन केलं होतं. नातेवाईक व पोलिसांकडून या मुलींचा शोध सुरू होता. मात्र मध्यरात्री उशिरा या दोन्ही चिमुरड्या मुलींचे मृतदेह एका बॅरलमध्ये भरलेल्या स्थितीत मिळून आले. त्यांना खोलीतल्या पाणी भरण्याच्या बॅरलमध्ये भरून ठेवल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. हा अत्यंत धक्कादायक प्रकार राजगुरुनगर शहरातील वाडा रस्त्यावरील एका मोठ्या वर्दळीच्या वस्तीत गुरुवारी 26 डिसेंबर 2024 रोजी उघडकीस आला. राजगुरुनगर येथील धनराज बारमधील वेटरने हे खून केले असून पहाटे 4च्या सुमारास पुण्यातील एका लॉजवरून त्याला अटक करण्यात आल्याचं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलं. संशयित आरोपी हा 50 ते 55 वर्षाचा असल्याचं पोलिसांनी सांगितलं. कार्तिकी सुनील मकवाने वयवर्षे 9 आणि दुर्वा सुनील मकवाने वयवर्षे 8 अशी मयत मुलींची नावे आहेत. 9 आणि 8 वर्षाच्या या मुली ज्या ठिकाणी राहायला आहेत त्यालगत असलेल्या एका बियर बारमध्ये काम करीत असलेल्या 6 परप्रांतीय मुलांच्या काही अंतरावर असलेल्या खोलीत पोलिसांना मुलींचे मृतदेह मिळून आले असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. कार्तिकी आणि दुर्वा या बुधवारी दुपारपासून बेपत्ता झाल्या होत्या. त्यांचा परिसरात सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र मिळून न आल्यानं पालकांनी संध्याकाळी खेड पोलिसांत हरवल्याची तक्रार दिली होती. दोघी सख्या बहिणी असून बाहेर गावाहून मोलमजुरीसाठी आलेल्या कुटुंबातील या मुली असल्याचं समजतंय. हरवलेल्या मुलींचा तपास करताना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली. त्यानुसार खेड पोलिसांनी मुलींच्या कुटुंबांचे वास्तव्य असलेल्या चाळीलगत बारमध्ये काम करणाऱ्या मुलांच्या खोलीची झडती घेतली. त्यावेळी अवघे गुडघाभर पाणी असलेल्या एका बॅरलमध्ये भरून ठेवलेल्या दोन्ही मुली मृत अवस्थेत मिळून आला असे सांगण्यात आले. दोघींचे मृतदेह चांडोली ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणी आणि शवविच्छेदनासाठी नेण्यात आले. हरवलेल्या मुलींच्या तक्रारीची शहानिशा करताना दोन्ही मुली मयत स्वरूपात मिळून आल्या आहेत. याची सखोल चौकशी सुरू असल्याचे खेड पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे. संबंधित मुलींवर अत्याचार झाल्याबाबत लगेच सांगता येणार नाही असंही पोलिसांनी सांगितलं आहे. राजगुरुनगर येथील धनराज बारमधील वेटरने हे खून केले असून पहाटे 4च्या सुमारास पुण्यातील एका लॉजवरून त्याला अटक करण्यात आली. संशयित आरोपी हा 50 ते 55 वर्षाचा असल्याचं पोलिसांनी सांगितलं. गंभीर गुन्हा असल्यानं पोलिसांनी लगेच माहिती देण्यास नकार केला. तपास सुरू असून खून का करण्यात आले याची अजून कोणतीही माहिती पोलिसांनी दिलेली नाही. मात्र या धक्कादायक प्रकाराने राजगुरुनगर परिसरात खळबळ उडाली आहे.